केस गळणे, केसांची वाढ न होणे, कोंडा होणे, त्यासोबतच पांढरे केस होणे अशा प्रकारच्या काही केसांसंबंधी तुमच्या समस्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच जास्त उपयोगी ठरणार आहे, कारण की यामध्ये मी यावरती परमनंट असं सोल्युशन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून नवीन केस येतील, केस गळती थांबेल, पांढरे केस असतील तर हळूहळू ते काळे देखील होतील आणि तीही फक्त एकदा वापरून बघा, तुम्हाला याचा कमालीचा फरक जाणवेल. त्यासोबतच 100% नॅचरल हा उपाय आहे, घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतं, कारण की आजकाल प्रत्येकाला या समस्या दिसून येतात. त्यासोबतच यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. पूर्ण video step by step follow करा, 100% रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, इथे आपल्याला लागणार आहे जवस. जवस आपण जवसाची चटणी करतो, जवसाला वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं वेगवेगळ्या भागामध्ये. तर बघा, जवस आपल्याला घ्यायचा आहे, भाजलेला जवस घ्यायचं नाही. तर इथे जवस जे आहे ते साधारण 2 चमचे घ्यायचं. केसांसाठी आणि शरीरासाठी जवस खूप चांगलं असतं. मी तर म्हणेन हे केसांसाठी आपण केसांवर वापरत आहोत, तुम्ही खाण्यामध्ये देखील जवसाचा वापर करा, भरपूर आजारांपासून दूर राहताल आणि केसामध्ये देखील तुम्हाला भरपूर फरक जाणवेल. आणि इथे जे जवस आहे ना ते आपल्याला नक्की वापरायचं आहे, अजिबात स्किप करू नका. तर 2 चमचे जवस आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकून ओबडधोबड थोडंसं असं कुटून घ्यायचं आहे, थोडं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अगदी छोट्या साईजचा कांदा हवा आहे. हा देखील कांदा थोडासा मोठा होतो, तर त्यामुळे मी इथे याला अर्धच वापरणार आहे. आणि कांदा देखील वापरणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांढरा कांदा वापरायचा नाही, इथे आपल्याला लालच कांदा वापरायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, कांदा जो आहे ना तर तो आपल्याला अर्धा घ्यायचा आहे, छोटा कांदा असेल तर पूर्ण घ्या. 2 चमचे जवसासाठी इथे छोट्या साईजचा अर्धा कांदा पुरेसा होतो. जवस जर जास्त घेत असाल, याला जास्त बनवायचं असेल तर त्यानुसार तुम्ही पुढील वस्तू ज्या आहेत त्या कमी जास्त करू शकता. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे मोहरी. मोहरी अगदी आपल्या मसाला डब्यात जी असते ती मोहरी घ्यायची आहे, पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या नाही, तर इथे आपल्याला ह्या लाल मोहऱ्याचा वापर करायचा आहे. आणि हे देखील 2 चमचे घेऊन खलबत्त्यामध्ये टाकून याला थोडंसं ओबडधोबड का होईना असं बारीक करून घ्या, जास्त बारीक नाही झालं तरी चालेल. आणि इथे जे आपण याला थोडंसं असं बारीक करून घेत आहोत ना, हे आपल्या फायद्याचंच आहे, कारण की याचा जो पूर्ण अर्क असतो ना तो आपल्याला पुरेपूर मिळतो. आणि यासाठी बघा, साधारण इथे ना एक दुसरी वाटी मी घेते याला मिक्स करण्यासाठी. आणि हे तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही करू शकता, पण मिक्सरमध्ये कसं खूप बारीक होईल, तेवढी काही आपल्याला बारीक करायची गरज नाही, त्यामुळे मी त्याला थोडंसं खलबत्त्यातच असं बारीक करत आहे. त्यानंतर बघा, आपल्याला 1 चमचा इथे लागणार आहेत काळे तीळ आणि 1 चमचा इथे लागणार आहेत मेथीदाणे. तर हे दोन्ही देखील खूप गरजेचे आहेत. काळे तीळ नसतील स्किप केलं तरी चालेल, पण बाकी इतर गोष्टी नक्की घ्या, खूपच इफेक्टिव्ह याचा रिझल्ट येतो. तर यानंतर बघा, आता इथे आपण या सर्व गोष्टी एका वाटीतच एकत्र केलेल्या आहेत आणि एक कढई किंवा इतर भांडं घ्यायचं, त्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या, गॅसवरती ठेवून याला आपण भाजणार आहोत.
चांगलं आपल्याला इथे याला भाजून घ्यायचं आहे. यामधील मोहरी किंवा जवस थोडंसं असं तडतड होईल तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जास्त काही याला आपल्याला काळं करायचं नाही, करपवायचं नाही. फक्त यामधून थोडासा धूर यायला लागला किंवा हे वस्तू अशा थोड्या तडतड व्हायला लागल्या की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. एक एक वस्तू इथे भाजत बसण्यापेक्षा हे असं करा म्हणजे लवकर आपलं हे काम होतं. आता बघा इथे जे या वस्तू घेतलेल्या आहेत ना, अगदी सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात, त्यासोबतच किराणा दुकानात मिळतात आणि याचे कोणतेही असे साईड इफेक्ट नाहीत, नुकसान नाहीत, जे की केसांसाठी हानिकारक ठरू शकतात. कोणतेही केमिकल तुम्ही घेत असाल, एखादं बाजारातून तेल औषध घेत असाल तर त्यामध्ये कोणतं ना कोणतं केमिकल असतं, त्यामुळे त्यापासून वाचा आणि घरगुती उपाय करा, तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट मिळेल.
बऱ्याच वेळा काय होतं, केसांना चाय लागते, म्हणजे
एका ठिकाणचे केस गळायला लागतात आणि तिथे थोडंसं असं टक्कल पडल्यासारखं होतं आणि तिथे नवीन केस येत नाहीत, तर असा काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. कसं काय कधी कुठे वापरायचं आपण सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. यानंतर बघा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तेल. तर इथे जे तेल आहे ना तर ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, म्हणजे खोबरेल तेल किंवा मोहरीचं तेल, तिळाचं तेल, कांद्याचं तेल, जे पण तेल हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. पण खोबरेल तेल एक बेस्ट तेल आहे जे की नॅचरल आहे, त्यासोबतच एक बेस ऑइल म्हणून देखील त्याचा वापर केला जाऊ शकतो. तर असं कोणतंही तेल तुम्ही इथे वापरू शकता. तेल साधारण बघा आपण जेवढं घेतलेलं आहे ना, म्हणजे एक एक चमचा या सर्व गोष्टी ज्या झाल्या तयार, त्याच्या दुप्पट किंवा तीनपट आपल्याला इथे तेल वापरायचं आहे. तर अशा प्रकारे न मोजताच मी थोडंसं ढोबळमानाने घेतलेलं आहे, मोजमापाची काही एवढी गरज नाही. यामध्ये आपल्याला छान हे खरपूस भाजून घेतलं की यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर बघा यामध्ये असा फेस तयार होतो आणि जो कांदा आहे ना तो वरचा असा वर यायला लागतो आणि त्यासोबतच थोडा आपल्याला इथे आता लालसर कांदा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आतमधील वस्तू ज्या आहेत ना त्या काळ्या कुट्ट झाल्या पाहिजेत, पण कांदा जो आहे ना तो डार्क ब्राऊन कलरचा झाला की आपण आपली प्रोसेस इथे थांबवणार आहोत. पण लक्षात ठेवा काय होतं, बरेच जण इथे चूक करतात, कांदा असा थोडा ओलसर आहे तोपर्यंतच गॅस बंद करतात आणि त्यामुळे काय होतं, तेल योग्य टेम्परेचरवरती गरम होत नाही आणि आपलं तेल लवकरच खराब होतं, कारण की यामधील ते कांद्याचा पाण्याचा अंश जो असतो तो पूर्णपणे संपलेला नसतो आणि तो तेलाला खराब करतो. तर हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. तर बघू शकता अजूनही थोडंसं हे कांदा जो आहे तो पिवळसर वाटत आहे आणि आतमधील वस्तू अशा छान करपल्या गेलेल्या आहेत. तर त्यानंतर आता गॅस बंद करायचा, थोडी तेल गरम असतं, कुकिंग प्रोसेस ऑन असते, त्यामुळे कांदा अजून डार्क ब्राऊन कलरचा होतो आणि त्यानंतर आपल्याला आता याला गाळून घ्यायचं आहे. आता बघा तुमचे जर फक्त केस गळत असतील आणि नवीन केस येत नसतील, त्यासोबतच केसांची वाढ होत नसेल तर हे तेल जे आहे ना तो तुम्हाला 100% रिझल्ट देणार आहे. पण केसांमध्ये जर कोंडा असेल, कोंडा घालवायचा असेल तर तुम्हाला हा एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते, जे की तुम्ही हे तेल बनवून त्यामध्ये एक वस्तू ॲड करून वापरू शकता. म्हणजे काय होतं बघा, जसं कोंडा झाला ना, कोंडा झाल्यामुळे आपली केसाची मुळं जी आहेत ना ती लूज होतात, फंगल्स होतं केसांमध्ये, इन्फेक्शन होतं आणि ते केसांच्या मुळांना लूज करतं, डॅमेज करतं, त्यामुळे केस गळती वाढते आणि नवीन केस येत नाहीत. तर कोंडा हे खूप मुख्य कारण आहे आजकाल केसांसंबंधित समस्या ज्या जास्त दिसू लागल्या आहेत त्याबद्दल. आणि आजकाल कोंडा सर्वांनाच दिसू लागतो, थोडाफार कोंडा सगळ्यांना असतो, पण जास्त कोंडा होत असेल तर हा उपाय नक्की करा, म्हणजे तुमच्या इतर समस्या देखील हळूहळू कमी व्हायला लागतील. तर यासाठी बघा काय करायचं, प्रत्येक वेळेस काय जेव्हा आपण तेल लावतो, एका वाटीमध्ये तेल घेतो, त्या वाटीमध्ये काय करायचं, थोडासा लिंबाचा रस टाकायचा. म्हणजे आता बघू शकता एक अर्धा चमचा तेल मी घेतलं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं म्हणजे जसं 5-6 थेंब ते आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. पूर्ण तेलामध्ये हे टाकायचं नाही, तेल खराब होईल. जेवढं तेल तुम्ही लावणार आहात एका दिवसापुरती तेवढ्या तेलामध्ये हे टाकायचं आणि याला छान मिक्स करायचं आणि केसांच्या मुळाशी व्यवस्थित लावायचं, जेणेकरून काय होतं कोंड्याचा पूर्णपणे नायनाट होतो. मला अगोदर खूप जास्त कोंड्याचा त्रास होता, मी हा उपाय केला, मला पूर्णपणे कोंडा नाहीसा झाला. त्यासोबतच केस गळती थांबली, केसांची मुळं अशी मजबूत झाली या तेलाच्या वापराने. आणि आता इथे कोंडा नसेल तुम्हाला तर लिंबू न टाकताच हे तेल जे आहे ते आठवड्यातून 2 वेळा वापरा. जितका जास्त वेळ केसांवरती ठेवता येईल तेवढा वेळ ठेवा आणि त्यानंतर एखाद्या सॉफ्ट शॅम्पूने केस धुवा, 100% रिझल्ट मिळतो आणि खूप छान या तेलाचा वास देखील येतो. एकदा बनवून बघा. या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरच मी त्याचे उत्तर देईल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते देखील मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, लवकरात लवकर तुमच्यासोबत तो व्हिडिओ मी शेअर करू शकेल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.